चंद्रपूर जिल्ह्यातील मतदारांनी मतदानाला यंदा चांगला प्रतिसाद दिला आहे. जिल्ह्यात यावेळी 70% अधिक मतदान झालंय.
यावेळी चंद्रपूर जिल्ह्यातही मतदारांनी मतदान प्रक्रियेत पूर्ण सहभाग घेतलाय. जिल्ह्यात अपेक्षेप्रमाणे मतदान झाले. maharashtra आणि तेलंगणाच्या सीमेला लागून असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यात यावेळी बंपर मतदान झालंय. 70% अधिक मतदारांनी आपले बहुमूल्य मतदान करून लोकशाही बळकट करण्यासाठी पूर्ण पाठिंबा दिलाय. यावेळी चंद्रपूर जिल्ह्यात सरासरी 71.22% मतदान झालं. त्यातच जिल्ह्यातील 5 विधानसभेच्या जागांचा विचार केला तर चंद्रपूर शहरात 57.98% मतदान झालं, तर राजुरा इथं 72.71% मतदान, बल्लारपूर जागेसाठी 61% मतदान झालं. चिमूरमध्ये 81.75% मतदान झालं असून वरोरा इथं 69.48% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्यात सर्वात कमी मतदान चंद्रपूर शहरात झालंय, तर चिमूरमध्ये सर्वाधिक मतदान झालं आहे.